नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दरवर्षी कोणत्या दिवशी राष्ट्रीय अंतराळ दिवस साजरा केला जातो? National space day. तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, तेवीस ऑगस्टला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रीय अंतराळ दिवस म्हणून आपण साजरा करतो. दोन तीन पॉईंट आहेत ते लिहून घ्या. दोन हजार तेवीस मध्ये चंद्रयान तीन मोहिमेच्या सॉफ्ट लँडिंग आणि प्रज्ञान रोव्हरच्या चंद्रावर तैनातीच्या स्मरणार्थ तेवीस ऑगस्ट रोजी राष्ट्रीय अंतराळ दिवस साजरा केला जातो. दुसरा पॉईंट, यासह भारत चंद्रावर उतरणारा चौथा आणि चंद्राच्या दक्षिण ध्रुवाजवळ उतरणारा पहिला देश या ठिकाणी ठरलेला आहे. आणि दोन हजार पंचवीसची थीम काय आहे अंतराळ दिवसाची, राष्ट्रीय अंतराळ दिवसाची? तर लिहून घ्या, Aryabhatta to Gaganyaan, ancient wisdom to infinite possibilities, अशा प्रकारची थीम आहे दोन हजार पंचवीस साठी. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी कोणाची पंतप्रधान नरेंद्र मोदींचे उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अनिश दयाल सिंग असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अनिश दयाल सिंग असं त्यांचं नाव आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मला फक्त कमेंट करून सांगा, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत, त्यांचं नाव काय आहे? तोपर्यंत प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर नवनवीन लेटेस्ट नियुक्त्यांवरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, बॉक्सिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष बनलेत अजय सिंग, टाटा सन्स संचालक बनलेत Noel N Tata, I R D A आयचे अध्यक्ष बनलेत अजय सेठ, इग्नूच्या पहिल्या महिला कुलगुरुपदी उमा कांजीलाल, भारतीय लष्कराचे नवीन उपप्रमुख पुष्पेंद्र सिंग, भारतीय नौदलाचे नवीन उपप्रमुख संजय वात्स्यन, सशस्त्र सीमा बलाचे सव्वीसावे महासंचालक संजय सिंघल, सहाव्या राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर नितीन करीर, भारतीय फुटबॉल संघाचे प्रशिक्षक खालिद जमील, चलनविषयक धोरण समितीचे पदसिद्ध सदस्य इंद्रनील भट्टाचार्य आणि पंतप्रधान मोदींचे उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार बनले आहेत अनिश दयाल सिंग. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, जागतिक स्तरावर महत्त्वाच्या कृषी वारसा प्रणालीला, ज्याला म्हणता येईल जी I A H S ला प्रोत्साहन देण्यासाठी भारताने एक राष्ट्रीय धोरण तयार केलं आहे. भारतामध्ये किती G I A H S स्थळे आहेत? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, एकूण या ठिकाणी तीन स्थळे आहेत, तीन केंद्र आहेत. ठीक आहे, आता याच्याबद्दल काही महत्त्वाच्या मुद्दे आहेत, महत्त्वाच्या माहिती आहेत, ते लिहून घ्या. सर्वप्रथम G I A H S याचा फुल फॉर्म काय? Globally important agricultural heritage system. ठीक आहे, मराठीमध्ये म्हणता येईल जागतिक स्तरावर महत्त्वाच्या कृषी वारसा प्रणाली. दुसरा पॉईंट म्हणजे संयुक्त राष्ट्रांच्या अन्न आणि कृषी संघटनेने मान्यता दिलेल्या अद्वितीय कृषी पर्यावरण प्रणाली आहेत, ज्या समुदायांच्या प्रदेशाशी असलेल्या घट्ट नाते संबंधातून विकसित झालेल्या आहेत. या प्रणाली जैवविविधता, सांस्कृतिक वारसा आणि शाश्वत शेती पद्धतींचे जतन करतात. आणि हे जे काही जी I A H S आहे, जी I A H S या उपक्रमाचा उद्देश काय आहे? या प्रणालींचे धोके कमी करणे, त्यांचे फायदे वाढवणे आणि स्थानिक समुदायांना सक्षम करणे. ठीक आहे, थोडासा या ठिकाणी किचनमधला आवाज येत असेल, या ठिकाणी थोडासा स्वयंपाक वगैरे चालू आहे, काही हरकत नाही, थोडंसं निग्लेक्ट करा. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, ऑपरेशन संस्कार नावाचं ऑपरेशन कोणत्या राज्यामध्ये राबवण्यात आलेलं आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्याचं साधारण ट्रान्सलेशन काय होतं, भाषांतर काय होतं ऑपरेशन संस्कारचं? संस्कार व्हॅल्यूज, ऑपरेशन व्हॅल्यूज असं या नावाने देखील ओळखलं जातं. हे पर्टिक्युलरली राजस्थानमधील डुंगरपूर या ठिकाणी या पोलिसांचं ऑपरेशन आहे. दुसरा पॉईंट, सोशल मीडियावरील गुन्हेगारी कारवायांच्या वाढत्या प्रशंसेस रोखण्यासाठी हा उपक्रम सुरू करण्यात आला. या ऑपरेशनचा उद्देश वयवर्ष अठरा ते चोवीस वयोगटातील तरुणांनी बनवलेल्या स्थानिक रस्त्यावर असलेल्या टोळ्यांकडून होणारे गुन्हे कमी करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. ठीक आहे, प्रश्न आहे या ठिकाणी ऑपरेशन्स बद्दल, तर लगेच झालेले जे काही नवनवीन ऑपरेशन्स आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. ऑपरेशन मुस्कान इलेव्हन, तेलंगणा पोलिसाद्वारे सात हजार सहाशे पेक्षा अधिक मुलांची सुटका याद्वारे करण्यात आली. ऑपरेशन शिवा, भारतीय लष्कराच्या द्वारे अमरनाथ यात्रेची सुरक्षिततेसाठी सुरळीत आयोजन करण्यासाठी हे ऑपरेशन केलं होतं. ऑपरेशन कलानेमी, उत्तराखंडमध्ये ढोंगी लोकांवरती कारवाई करण्यासाठी. ऑपरेशन महादेव जम्मू काश्मीरमध्ये झालं, लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी. ऑपरेशन सहयोग भारतीय हवाई दल आणि आसाम रायफलच्या द्वारे मणिपूरमधील भूस्खलनग्रस्त गावांना मदत करण्यासाठी. ऑपरेशन अखल जम्मू काश्मीरमधील अखल खुलसन वनक्षेत्रामध्ये दहशतवादाच्या विरोधात करण्यात आलं. ऑपरेशन अलर्ट सीमा सुरक्षा दल स्वातंत्र्य दिनापूर्वी सीमा सुरक्षा मजबूत करण्यासाठी हे ऑपरेशन केलं होतं. आणि ऑपरेशन संस्कार राजस्थान पोलिसाच्या द्वारे सोशल मीडियावरील गुन्हेगारी कारवायांच्या वाढत्या प्रशंसेस रोखण्यासाठी हे ऑपरेशन करण्यात आलं होतं.
पुढचा प्रश्न, सूर्य किंवा S U R Y A Surya नावाचं एक अभूतपूर्व कृत्रिम बुद्धिमत्ता मॉडेल कोणत्या संस्थेने विकसित केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए नासाने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारचं या ठिकाणी जे काही ए I model आहे ते विकसित केलेलं आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. अंतराळातील हवामान समजून घेण्याच्या आणि भाकीत करण्याच्या आपल्या पद्धतीमध्ये क्रांती घडवून आणण्याच्या उद्देशाने हे या ठिकाणी विकसित करण्यात आलं आहे. दुसरा पॉईंट, I B एमच्या सहकार्याने विकसित केलेले आणि नासाकडून नऊ वर्षाहून अधिक काळ सतत डेटावर प्रशिक्षित केलेले हे या ठिकाणी मॉडेल आहे. सोलार डायनामिक्स ऑब्झर्वेटरी म्हणजे एस डी ओ म्हणजेच काय, सूर्याचा अभ्यास करण्यासाठी दोन हजार दहा मध्ये प्रक्षेपित केलेले हे अंतराळयान आहे. आणि सूर्या सौर ज्वाला आणि उद्रेकांची सुरुवातीची चिन्हे शोधण्यासाठी सौर क्रियाकलापांच्या विस्तृत प्रवाहाचे विश्लेषण करतो. या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थितपणे लिहून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी नासाने हे मॉडेल विकसित केलं आहे. सूर्या असं या ए आय कृत्रिम बुद्धिमत्ता ए आयचं मॉडेलचं नाव आहे. फुल फॉर्म आहे नासाचा National Aeronautics and Space Administration. स्थापना झाली एक ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्नला. संस्थापक आहेत ड्वाईट डी आइन्सहॉवर, प्रशासक आहेत बिल नेल्सन आणि मुख्यालय आहे Washington D C, United States of America या ठिकाणी. पुढचा प्रश्न, भारतातील पहिला शहरी सार्वजनिक वाहतूक रोपवेची चाचणी कोठे करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी वाराणसी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पॉईंट लिहून घ्या. आठशे सात कोटी रुपयांच्या या प्रकल्पाचे उद्दिष्ट शहरी वाहतूक सुधारणे आणि शहरातील वाहतूक कोंडी कमी करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. आणि हा जो काही रोपवे आहे तो जवळपास पावणे चार किलोमीटर म्हणजे तीन पॉईंट पंच्याहत्तर किमी अंतर या ठिकाणी त्याचं एवढं काय आहे रोपवे आहे, ज्याची यशस्वीपणे चाचणी या ठिकाणी करण्यात आली आहे वाराणसीच्या अंतर्गत. ठीक आहे. प्रश्न आहे प्रथम घटनेबद्दल, तर लगेच बाकीचे जे काही प्रथम प्रथम घटना झालेल्या आहेत त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. उत्तर प्रदेशातील पहिले खाजगी व्यवस्थापित railway station Gomti Nagar railway station. फिफाने महिलांसाठी भारतातील पहिली प्रतिभा अकादमी सुरू करण्यात आली हैदराबादमध्ये. आंतरराष्ट्रीय सीमेवर अँटी ड्रोन प्रणाली तैनात करणारे भारतातील पहिलं राज्य पंजाब. सेमीकंडक्टर धोरणाला मान्यता देणारे पहिले भारतीय राज्य गुजरात. भारतातील पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन कोणत्या मार्गावर तर जिंद सोनीपत. सौर ऊर्जेवर चालणारे भारतातील पहिले विधानसभा कोठे बनले तर दिल्ली. भारतातील पहिले महिला आधारित फूड हब सुरू करण्यात आलं मुंबईमध्ये. रेल्वेच्या दरम्यान पोर्टेबल सोलार पॅनल बसवणारे पहिलं शहर वाराणसी आणि याच वाराणसीमध्ये भारतातील पहिलं या ठिकाणी सार्वजनिक वाहतूक रोपवेची टेस्टिंग घेण्यात आली आहे, चाचणी घेण्यात आली आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, दुरंत कप दोन हजार पंचवीस कोणत्या संघाने जिंकलेला आहे? बऱ्याच बऱ्याच वेळेला हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. दुरंत कप हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे, मला हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नॉर्थ ईस्ट युनायटेड या टीमने या ठिकाणी दुरंत कप दोन हजार पंचवीसचं जे काही विजेतेपद आहे ते या ठिकाणी पटकावलेलं आहे. दोन हजार वीस मध्ये ड्यू टू कोरोना पॅन्डेमिक हे या ठिकाणी भरवण्यात आलं नव्हतं.
दोन हजार एकवीसचं विजेतेपद गोवाने जिंकलं, दोन हजार बावीसचं बेंगलोरने, दोन हजार तेवीसचं मोहन बागानने, दोन हजार चोवीसचं नॉर्थ ईस्ट युनायटेडने आणि दोन हजार पंचवीसचं देखील नॉर्थ ईस्ट युनायटेडने. जर तुम्हाला असं विचारलं दोन हजार चोवीसचं कोण जिंकलं तर north east United. North east युनायटेडचं हे दुसरं पदक आहे. आणि जर तुम्हाला असं विचारलं दुरंत कपमध्ये सर्वात यशस्वी टीम किंवा संघ कोणता आहे तर या ठिकाणी मोहन बागान, ज्यांनी जवळपास सतरा विजेतेपद या ठिकाणी जिंकलेले आहेत. ठीक आहे, प्रश्न आहे क्रीडा संदर्भात, तर लगेच लेटेस्ट नवनवीन झालेले जे काही क्रीडा स्पर्धा आहेत त्यांचे विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती चर्चा करूया. पॅन अमेरिकन कप पुरुषांचं जिंकलं आहे अर्जेंटिनाने, याच कॅटेगरीमधील महिलांचं जिंकलं आहे अर्जेंटिनाने. पंधराव्या हॉकी इंडिया सब ज्युनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद जिंकलं आहे झारखंडने, तर याच पंधराव्या हॉकी इंडिया सब ज्युनियर पुरुष राष्ट्रीय अजिंक्यपद जिंकलं आहे हॉकी पंजाबने. भारताचा एकोणनव्वदाव्या क्रमांकाचा ग्रँड मास्टर ठरला आहे रोहित कृष्ण एस, तर दोन हजार पंचवीसचा U E F A super cup जिंकला आहे पॅरिस सेंट जर्मेनने. सायपन इंटरनॅशनल दोन हजार पंचवीस जिंकला आहे तान्या हेमंतने, तर quant box Chennai grand master दोन हजार पंचवीस जिंकला आहे विन्सेंट किमरने. आणि दुरंत कप दोन हजार पंचवीस आपण आत्ताच पाहिलं आहे, दुसरं टायटल आहे यांचं नॉर्थ ईस्ट युनायटेडने विजेतेपद जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, यमुना जल पाईपलाईन प्रकल्प कोणत्या दोन राज्यांमध्ये बांधला जाणार आहे? तर पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही, बोथ ऑफ the above. पर्याय क्रमांक ए हरियाणा, तर पर्याय क्रमांक बी राजस्थान. या दोन राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी यमुना वॉटर पाईपलाईन प्रोजेक्ट या ठिकाणी बांधण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या संस्थेने rethinking homestays navigating policy pathways हा जो काही अहवाल आहे तो सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए नीती आयोग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. हे होमस्टे सांस्कृतिक विसर्जन, स्थानिक उद्योजकता आणि रोजगार निर्मितीचे चालक म्हणून अधोरेखित करते. सुरक्षितता, वारसा संरक्षण आणि शाश्वत विकास सुनिश्चित करण्यासाठी हलक्या फुलक्या आणि पारदर्शक नियमांची आवश्यकता आहे. ते मेक माय ट्रिप आणि एअर बी एन बी सारख्या भागीदारांसोबत सार्वजनिक खाजगी सहकार्यावरती भर देतं. नीती आयोग फुल फॉर्म आहे National Institution for Transforming India. स्थापना झाली एक जानेवारी दोन हजार पंधराला. वर्तमानमधील म्हणजेच नेहमीच नीती आयोगाचे अध्यक्ष असतात पंतप्रधान आणि वर्तमानमध्ये पंतप्रधान आहेत माननीय नरेंद्र मोदीजी. उपाध्यक्ष आहेत सुमन के बेरी, सीईओ आहेत बी व्ही आर सुब्रमण्यम आणि पूर्णवेळ सदस्य आहेत राजीव गौबा. पुढचा प्रश्न, कोणत्या अंतराळ संस्थेच्या जेम्स वेब स्पेस टेलिस्कोपने युरेनसचा एकोणतीसावा नवीन उपग्रह शोधलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी नासाने शोधलेला आहे. या नवीन शोधामुळे ज्ञात युरेनियन चंद्रांची संख्या एकोणतीस पर्यंत वाढते आणि या दुर्लक्षित बर्फाच्या राक्षसाच्या गतिशीलतेबद्दल नवीन अंतर्दृष्टी मिळते. राक्षस म्हणता येणार नाही, या जे काही नवीन या ठिकाणी संख्या आहे ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या रेल्वे झोनने रेल्वेचे पाच प्रमुख विभाग महिलांना सोपवून इतिहास रचलेला आहे? म्हणजे या ठिकाणी जे काही प्रमुख विभाग आहेत त्या पाचीच्या पाची ठिकाणी महिलांनाच या ठिकाणी नियुक्त करण्यात आलं आहे. पर्याय क्रमांक सी दक्षिण मध्य रेल्वे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, भारताने दोन हजार पंचवीसमध्ये पेट्रोलमध्ये किती टक्के इथेनॉल मिसळण्याचे उद्दिष्ट साध्य केलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी वीस टक्के या ठिकाणी इथेनॉल या ठिकाणी मिक्स करण्याचं, मिसळण्याचं जे काही एम होतं ते या ठिकाणी साध्य केलेलं आहे. शेवटचा प्रश्न, भारताचे रजिस्ट्रार जनरल कोणत्या मंत्रालयाच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली काम करतात? तर पर्याय क्रमांक ए गृह मंत्रालयाच्या अंतर्गत. पॉईंट लिहून घ्या. सर्व सरकारी रुग्णालयांना जन्म आणि मृत्यू नोंदणी अधिकारी म्हणून घोषित करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशांचे हे पालन आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, अग्नि पाच हे कोणत्या संस्थेने विकसित केलेले अणुसक्षम जमिनीवरून मारा करणारे आंतरखंडीय बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे? ISRO, D R D O, H A L की बी डी एल? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, सहा ऑगस्टला हिरोशिमा दिवस, सात ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, आठ ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी एकोणऐंशीव्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?